सत्यम शिवम सुंदराचं रूप म्हणजे आपली मराठी भाषा आहे. आणि अनेक वेळा लोक असं म्हणतात की भाषा ही सातत्याने बदलत असते, 25 मैलावरती बदलते. 25 मैलावर बदलणारी भाषा नसते, ती बोली असते. आणि प्रत्येक बोलीचा एक आपला गोडवा असतो. वऱ्हाडात गेलं की वऱ्हाडी होते, पण ती मराठी देखील ऐकण्याची एक वेगळी मजा आहे. त्याचवेळी आपण खानदेशात गेलो तर तिथल्या मराठीचा गोडवा आपल्याला अजून वेगळा, थोडा ऐरणीशी साधर्म साधणारा अशा प्रकारचा गोडवा आपल्याला पाहायला मिळतो. तर मराठवाड्यातली मराठी देखील एका वेगळ्याच प्रकारची मराठी आपल्याला ऐकायला मिळते. कोल्हापुरात गेल्यानंतर तीच मराठी आपल्याला अजून वेगळ्या प्रकारची ऐकायला मिळते. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही मराठीचा हा गोडवा आहे, प्रत्येक प्रदेशातला हा गोडवा किंवा प्रत्येक विभागातला गोडवा हा अतिशय वेगळा अशा प्रकारचा गोडवा आहे. अरण्याची भाषा, डोंगराची भाषा, वाऱ्याची भाषा, सागराची भाषा, अशी प्रत्येक भाषा कलाकलाने ज्या प्रकारे बदलत जाते त्याच प्रकारे आपली मराठी देखील बदलत जाते. खरं तर लीळा चरित्रासारखं मराठीतलं एक वाङ्मय, जे एक आद्य वाङ्मय मानलं जातं, हे ज्या काळामध्ये लिहिलं गेलं त्या काळामध्ये कदाचित भारतामध्ये इतर कुठल्याही प्रदेशातली कुठली भाषा एवढी प्रगल्भ नव्हती जेवढ्या प्रगल्भतेनं त्या ठिकाणी लीळा चरित्र लिहिलं गेलं. किंवा गाथा सप्तशती असेल किंवा मुकुंदराजांपासनं तर इतर महानुभावांचं जे इतर साहित्य या साहित्यापर्यंत असेल, एक प्रकारे महाराष्ट्राने ज्या प्रकारे एक वेगळ्या प्रकारची अशा प्रकारची अनुभूती भाषेच्या माध्यमातून दिली आहे. आणि मराठी ही किती जुनी आहे आणि ती किती त्याचा स्वाभिमान आहे. खरं म्हणजे आपण बघा, संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषा सुंदरी अशी कविता लिहिली आणि त्यात कवितेत ते काय म्हणतात, जैसी दीपा माझी दिवटी का तिथी माझी पौर्णिमा गोमटी, तैसी भाषांमध्ये मराठी सर्वोत्तम. जैशी सरितांमध्ये गोदावरी का पर्वतांमध्ये रत्नागिरी, तैसी भाषांमध्ये साजरी मराठी पै. हरळांमध्ये रत्नकिळा का पुष्पांमध्ये कमळ, तशी भाषांमध्ये सोज्वळ शोभिवंत दिसे. दुर्गवरी शोभेचरी का मुक्ताफळे शोभती हारी, तैसे शोभे भाषा माझारी मराठी पै. तीर्थांमध्ये काशी, व्रतांमध्ये एकादशी, भाषांमध्ये तैशी मराठी शोभिवंत. परिमळांमध्ये कस्तुरी का अंबरांमध्ये शमारी, तैसी मराठी सुंदरी भाषांमध्ये. म्हणजे मराठीचं हे सौंदर्य इतक्या वर्षांपूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लिहून ठेवलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हजारो शब्द मराठीला दिले. महापौर हा शब्द आज संपूर्ण भारतामध्ये वापरला जातो. हा महापौर शब्द मराठीला आणि भारताला देणारे हे स्वातंत्र्यवीर सावरकर होते आणि अशा प्रकारे मराठी भाषेला समृद्ध करण्याचं काम हे निश्चितपणे त्यांनी केलं आहे.